नमस्कार, मी साक्षी काळे. आपण पाहत आहात लाईव्ह महाराष्ट्र.
जय भीम. मी रमेश शिंदे, वंचित बहुजन आघाडी मोहोळ शहराध्यक्ष. आम्ही आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आज मोहोळ तालुका व मोहोळ शहरामध्ये जो स्मार्ट मीटर बसवण्यात आलेला आहे, त्या मीटरची अक्षरशः ज्या ग्राहकाला 1000-1200 लाईट बिल येत होतं, आता त्याच ठिकाणी कायमतीत 2500 रुपये बिल, 1700 बिल, 2000 रुपये बिल. एखादी गरीब महिला आणि रानात कामाला जात असेल तर शासन डायरेक्ट तिने 1700 रुपये कुठनं भरायचे? तर मग केंद्र शासनाचा असा GR आहे की ज्याला स्मार्ट मीटर बसवायचा आहे त्यांनी डायरेक्ट बसू नका म्हणून असा आदेश आहे. तरी हा महावितरण कंपनीचे अधिकारी व त्यांचे काय ठेकेदार असतील ती डायरेक्ट घरी येते ती आणि डायरेक्ट ग्राहकाला बोलते ती की ही नाही, ही बसवाच लागते, त्यांच्यावर जबरदस्ती करते ती. अधिकारी ही फोन लावल्यावर अधिकारी सरळ बोलतो की हा मीटर बसवावं लागतंय, नाही तर तुमचं लाईट बिल आम्ही लाईट कट करतो. मग एक हुकुमशाही व दंडलशाही ह्या माध्यमातून ही महावितरण कंपनी आता सध्याला स्कीम राबवत आहे. असं आहे की वीज दर दिल्लीमध्ये 2.5 रुपये युनिट आहे, तसं हरियाणामध्ये साहेब 2.5 रुपये आहे, हिमाचल प्रदेशमध्ये 2 रुपये 75 पैसे, पण महाराष्ट्रामध्ये 7 रुपये युनिट, म्हणजे सरासरी ही जनतेची लूट आहे.
अमृत
आज मोहोळ तालुका व मोहोळ शहराला मी एवढंच आवाहन करत आहो,
पराठा पाठवलंय 8:30 5:30. सकाळी पाठवलेलं, मेल केला बघ.
येणाऱ्या 6 तारखेला वंचित बहुजन आघाडी या वतीने एक आगळावेगळा विचार करून चिमणी मोर्चा या मोहोळ शहरामध्ये मी काढत आहे, आम्ही काढत आहोत.
हां, तुकडा 200 पाहिजे तुकडा. हां, 50 कटिंग करून बांधून ठेव बाहेर.
तरी मोहोळ तालुका व शहरामधल्या सर्व वीज ग्राहकांनी त्या मोर्चामध्ये सामील व्हावे आणि हा मोर्चा सक्सेसफुल व्हावं एवढीच माझी मागणी करतो.
हां, पॉकेट नाही. हां हां, वाढ. हां, कटिंग करायला जागा ठेव तेवढं.
जय भीम, जय संविधान.
ह्या मोर्चाची सुरुवात कुठून होणार आहे आणि कुठंपर्यंत हा मोर्चा चालणार आहे?
हा मोर्चाची सुरुवात जनसेवा हॉटेल, कुरुड रोड येथून डायरेक्ट महावितरण कंपनी याच्यावर होत आहे.
तुम्ही आंदोलन करत आहात MSEBच्या विरोधात, परंतु त्यांना तसं जाहीर नोटीस वगैरे, निवेदन वगैरे दिलेलं आहे का?
हो.
त्या निवेदनावर त्या अधिकाऱ्यांची काय प्रतिक्रिया आहे?
आम्ही महावितरण कंपनीला डायरेक्ट पत्र दिलेलं आहे. महावितरण कंपनी आम्ही डायरेक्ट डायरेक्ट पत्र दिलेलं आहे. त्यांचा अजून आम्हाला कुठलीही पत्र व्यवहार झालेला नाही आमचा. तरी आम्ही 6 तारखेला आमचा निर्णय ठाम आहे. आमच्या निर्णयामध्ये ठाम कुठलीही बाधाकर होणार नाही आणि आम्ही ही मोर्चा सक्सेसफुल करणार. जरी आमची इथं दखल नाही घेतली तरी महावितरण सोलापूर येथे मी आमरण उपोषण करणार आहे, याची नोंद घ्यावी. जय भीम, जय संविधान.